मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता विधानसभेच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षाने कंबर कसली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारक्षेत्रात संभव उमेदवाराची जुळवाजुळव सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहमदनगर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाची चाचपणी करणार आहोत की कुठल्या विधानसभा मतदारसंघात कुठल्या पक्षाकडून कुठल्या उमेदवाराला चान्स मिळू शकतो. तर बघा मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यामध्ये एकूण बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील दक्षिणेतील सहा विधानसभा मतदारसंघाविषयी आपण चर्चा करणार आहोत. यामध्ये नगर शहर, श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, जामखेड, पाथर्डी शेगाव आणि राहुरी या विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. अहमदनगर लोकसभेला sujay vikhe patil विरुद्ध निलेश लंके असा सामना रंगला होता, ज्या sujay vikhe patil यांचा पराभव झाला होता आणि विखेंना पराभूत करण्यामागे कुठेतरी भाजपचे नेते जबाबदार होते आणि तोच बदला विधानसभेला घेण्याचा विचार विखे पाटील यांनी केला आहे. त्यामुळे विखे पाटील या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये खूप ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि त्याच उद्देशाने ते पुन्हा एकदा इथे दिसू शकतात. काही दिवसाअगोदर sujay vikhe patil म्हणाले होते की अहमदनगरच्या आम्ही बारा ते बारा जागा जिंकू आणि असाच सेम दावा निलेश लंकेंनी केला आहे. यामुळे दोन ते तीन महिन्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी ही आतापासून सुरू झाली आहे. तर चला मित्रांनो, अहमदनगरच्या दक्षिणेकडील सहा विधानसभा मतदारसंघामध्ये कुठल्या उमेदवाराच्या विरोधात कुठला संभाव्य उमेदवार उभा राहू शकतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून अजूनही तुम्ही आपल्या marathi katta या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि मराठी कट्टाच्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. मित्रांनो, यामध्ये पहिला विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे पारनेर. या मतदारसंघात शरद पवार गटाकडून निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके विरुद्ध माजी आमदार विजयराव औटी किंवा मग भाजपकडून विजू आवटी मैदानात येण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीच्या काळात ठाकरे गटात असणारे विजयराव औटी यांनी युतीधर्म न पाळता त्यांनी निलेश लंकेच्या विरुद्ध काम केलं होतं आणि त्यामुळे उद्धव साहेबांनी त्यांची पक्षातून हकालपट्टी केली होती. त्यामुळे सध्या तरी विजयराव औटी नेमक्या कोणत्या पक्षात आहे हे स्पष्ट झालेलं नाही. त्याचबरोबर विजय आवटी सुरुवातीला निलेश लंके यांच्यासोबत होते, परंतु सध्या मात्र ते निलेश लंकेच्या विरोधात गेले आहे आणि त्या दोघांमध्ये सध्या टोकाचे मतभेद झाले आहे. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निलेश लंके यांचे समर्थक असलेले राहुल झवरे यांना मारहाण केल्याप्रकरणी सध्या विजय औटी हे पोलीस कस्टडीमध्ये आहे. मग अशावेळी आपल्याला हे लक्षात येते की विधानसभेला विजय औटी हे राणीताई लंके यांच्या विरोधात मैदानात येण्याची शक्यता आहे आणि त्यांना ताकद पुरवतील विखे पाटील आणि अशी चर्चा आता सर्व ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. दोन हजार एकोणीसला शिवसेनेचे विजयराव आवटी विरुद्ध राष्ट्रवादीचे निलेश लंके असा सामना झाला होता आणि त्यात विजयराव औटी यांचा एकोणसाठ हजार आठशे अडतीस मतांनी पराभव झाला होता. यानंतर दुसरा मतदारसंघ आहे आणि तो म्हणजे श्रीगोंदा.
भाजपचे बबनराव पाचपुते विरुद्ध घनश्याम शेलार असा सामना या ठिकाणी होऊ शकतो. मात्र तिसरा उमेदवार म्हणजे अनुराधा नागोळे यासुद्धा मैदानात येऊ शकतात. असं पाहायला गेलं तर बबनराव पाचपुते यांची तब्येत सध्या त्यांना साथ देत नाही. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला बबनराव पाचपुते हे किती ॲक्टिव्ह असतील यावर मात्र प्रश्नचिन्ह उभं आहे. बबनराव पाचपुते हे मैदानात नसले तरीही त्यांच्या पत्नी किंवा मग मुलगा मैदानात येण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. गेल्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीसला बबनराव पाचपुते विरुद्ध घनश्याम शेलार असा सामना झाला होता आणि त्यात चार हजार सातशे पन्नास मतांनी घनश्याम शेलार यांच्या निसटता पराभव झाला होता. त्यामुळे काँग्रेसही या जागेवरती आपला दावा सांगू शकते. तिसरा मतदारसंघ आहे नगर. या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संग्राम जगताप विरुद्ध शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर असा सामना होण्याची दाट शक्यता आहे. नगर शहरामध्ये अनिल भैया राठोड यांचा मुलगा विक्रम राठोड हे सुद्धा ठाकरे गटाकडून नगर शहरासाठी इच्छुक आहेत असं बोललं जात आहे. त्यासोबत काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष किरण काळे हे सुद्धा नगर शहरासाठी इच्छुक असतील. मात्र गेल्या काही दिवसापासून विधानसभेच्या दृष्टीने नगर शहरामध्ये अभिषेक कळमकर हे सुद्धा कमालीचे ॲक्टिव्ह झालेले आपल्याला दिसत आहे. त्यानुसार संग्राम जगताप विरुद्ध अभिषेक कळमकर असा सामना होईल असं बोललं जात आहे. दोन हजार एकोणीसला sujay vikhe patil यांनी अनिल भैया राठोड यांच्यासोबत दगाफटका केल्याची चर्चा त्यावेळी झाली होती. त्यावेळी अनिल भैया राठोड यांच्या अकरा हजार एकशे एकोणचाळीस मतांनी पराभव झाला होता आणि हे अकरा हजार मतं विखे पाटील वळवू शकले असते, मात्र त्याने तसे केले नाही. चौथा मतदारसंघ आहे पाथर्डी शेगाव. या मतदारसंघामध्ये मोनिका रांजळे यांचे तिकीट कापून इथे पंकजा मुंडे यांना मैदानात येण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे आणि त्याचे कारणही तसंच आहे. मोनिका रांजळे यांच्या मतदारसंघातील सिबिल स्कोर गेल्या काही दिवसापासून खूपच डाऊन झाला आहे. त्यामुळे भाजप त्यांचे तिकीट कापून पंकजा मुंडे यांच्या नावाचा विचार करू शकतात. त्यांच्या विरोधात सध्या तरी एकच नाव समोर येत आहे आणि ते म्हणजे शरद पवार गटाचे प्रताप ढाकणे यांचं. दोन हजार एकोणीसला भाजपच्या मोनिका रांजळे विरुद्ध राष्ट्रवादीचे प्रताप ढाकणे असा सामना झाला होता. त्यामुळे प्रताप ढाकणे यांचा चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव मताने पराभव झाला होता. त्याचप्रमाणे या मतदारसंघात ओबीसी मतदार जास्त असल्याकारणाने या ठिकाणी पंकजा मुंडे यांचे नाव चर्चेत आहे. पाचवा मतदारसंघ आहे राहुरी. या ठिकाणी शरद पवार गटाचे प्राजक्त तनपुरे विरुद्ध शालिनीताई विखे यांचे नाव सध्या चर्चेत आहे. दोन हजार एकोणीसला प्राजक्त तनपुरे विरुद्ध शिवाजीराव कर्डिले असा सामना झाला होता. त्यात कर्डिले यांचा तेवीस हजार तीनशे सव्वीस मतांनी पराभव झाला होता. असाच आता विखेंना प्राजक्त तनपुरे यांचा बदला घेण्यासाठी विखे या ठिकाणी शालिनीताई विखेंना मैदानात आणण्याची शक्यताही नाकारता येत नाही. लोकसभेमध्ये मुलाच्या म्हणजे sujay vikhe patil यांच्या झालेल्या पराभवात कुठे ना कुठे तनपुरेसुद्धा जबाबदार होते. तर कर्डिले यांना उमेदवारी देण्यासाठी श्रीगोंदामध्ये सुद्धा चाचपणी सुरू आहे. मित्रांनो, यानंतर शेवटचा म्हणजे सहावा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. या ठिकाणी शरद पवार गटाचे रोहित पवार विरुद्ध मधुकर राळेभात मैदानात येऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी रोहित पवार म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, म्हणून या मतदारसंघात अजित पवारसुद्धा आपला दावा सांगू शकतात.
रोहित पवार यांच्यासोबत असलेले मधुकर राळेभात यावेळी बंडाच्या भूमिकेत येऊ शकतात आणि ते अजित पवार गटाकडून उमेदवार असू शकतात. जामखेडमध्ये मोठे प्रभावी असलेले प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी या मतदारसंघात अपेक्ष उमेदवारी भरून मोठी मते मिळाली होती. सध्या ते आमदार रोहित पवार यांच्यासोबत असले तरीसुद्धा प्राध्यापक राम शिंदे यांच्याऐवजी एक प्रभावी मराठा चेहरा म्हणून भाजपकडून त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते किंवा मग अजित पवार गटाकडूनही त्यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. तसं झालं तर पवार विरुद्ध राळेभात अशी लढत होईल. याशिवाय प्राध्यापक राळेभात यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबतसुद्धा सुरुवातीपासूनच सलोख्याचे संबंध राहिले आहे. हा मतदारसंघ अजित पवारांना मिळाला त्यांच्या पक्षाकडून सुद्धा राळेभात हे सक्षम उमेदवार ठरू शकतील अशी चर्चा आता सध्या जामखेडमध्ये जोरात सुरू आहे. दोन हजार एकोणीसला भाजपचे राम शिंदे विरुद्ध राष्ट्रवादी रोहित पवार मैदानात होते. राम शिंदे यांच्या रोहित पवार यांनी त्रेचाळीस हजार तीनशे सत्तावीस मतांनी पराभव केला होता. तर मित्रांनो, ही होती अहमदनगर दक्षिणेकडील सहा विधानसभा मतदारसंघ. या सहा विधानसभा मतदारसंघात कुठल्या पक्षाचे उमेदवार कुठल्या उमेदवाराच्या विरोधात उभा राहू शकतो याचे थोडक्यात विश्लेषण आपण केले आहे. तरी मित्रांनो, या मतदारसंघात या उमेदवाराव्यतिरिक्त दुसरा कुठला उमेदवार उभा राहू शकतो का? जर तुम्हाला त्याची माहिती असेल तर आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.